आपला महाराष्ट्र यूट्यूबमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियानाच्या मराठवाडा सल्लागारपदी नियुक्ती पोलीस अधिकारी इनुस शेख यांची आज सर्वांच्या साक्षी जाहीर निवडणूक करण्यात त्यांची जाहीर सत्कार करण्यात आला. इनुस शेख यांची 48 वर्ष आपली सेवा बहुजन अनेक संघटनाच्या समोर गेले तरी त्यांना आपल्या सेवेतून पळ काढण्यास नाही अशा मागणी समाजाला गरज आहे. आजची पोलिसांनी नोकरी करणे अत्यंत अवघड आहे. अर्ध्या रात्री आपल्या मुलाला सोडून कधीही जावे लागतो, वरिष्ठांचा आदेश मानावा लागतो. असे सेवा त्यांनी केल्यामुळे समाजाचा अशा मागण्याचं योगदान फार मोठे असल्याचे सामाजिक कार्यकर्ते देखील त्यांचं सेवा करण्यात यावी म्हणून बहुजन विकास अभियानचे प्रेरणेते अभियान प्रमुख संजय कुमार यांच्या नेतृत्वाखाली मानसिंग पवार, लक्ष्मण आडे, अमोल सूर्यवंशी, वसतिगृहाचे संघाचे अध्यक्ष एकनाथ कांबळे, एकुर्गेकर, माजी उपसरपंच राजकुमार कांबळे, गणेश मादळे, पप्पू शेवाळे, शहर अध्यक्ष नरसिंग खोकले, हुसेन चौस, राजकुमार गथाडे, नरसिंग गुरमे, कोंडीबा शेळके, समर्थ पटेल, शेख सरवर, भीम आप्पा शेळके, सुभाष पवार, गुरुनाथ सुभाष पवार, सुनील पाटील अर्थ सर्व धर्माचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज आमच्या बहुजन विकास अभियानाच्या मराठवाड्याच्या सल्लागारपदी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी इनुस शेख साहेब यांची आम्ही या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने निवड करतो. इनुस शेख साहेब यांनी आपलं पूर्ण आयुष्य लोकांच्या सेवेसाठी घातलंय. जवळपास 38 वर्ष त्यांनी पोलीस सेवा केली. पोलीस सेवा करणं अत्यंत कठीण असतं, कारण अर्ध्या रात्री मुलाबाळा सोडून पोलिसाला जावं लागतं. पोलिसात जीवन अत्यंत कष्टमय असतं. मात्र त्यांनी विना थांबा ही सेवा केली, लोकांना सेवा दिली, म्हणून त्यांचं समाजामध्ये फार मोठं योगदान आहे. आणि अशा शेख साहेबांची आपण मराठवाड्याच्या बहुजन विकास अभियानच्या सल्लागारपदी निवड करावी म्हणून आम्ही सर्व आज बहुजन विकास अभियानचे कामगार असतील, मिस्त्री असतील, छोटे छोटे सर्व जाती धर्माचे असतील, सर्व जाती धर्माच्या वतीने आम्ही त्याचा आज जाहीर सत्कार केलेला आहे. आणि शेख साहेबांना आम्ही पुढील शुभेच्छा देऊन शेख साहेबांना सांगू इच्छितो, शेख साहेब, आपली सेवा ही पोलिसांची सेवा होती, आता आपण जनतेची सेवा करावी. कारण बहुजन विकास अभियान गेल्या 30 वर्षापासून सामाजिक काम करत असताना जात पात भेद करता पाहिला नाही. आपण देखील सर्व जात धर्माच्या लोकांना सोबत घेऊन समाजामध्ये होणारा भ्रष्टाचार, अन्याय अत्याचाराच्या विरोधात संघर्ष करण्याचं काम आपण करावं, संकटपणे लढण्याचं काम आपण करावं. बहुजन विकास अभियान आपल्या सोबत आहे हे सांगण्यासाठी आम्ही सर्व जमलो आहोत. जय हिंद.
आपण बघत आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल. मी आहे मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. जय हिंद, जय महाराष्ट्र.